नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. आर्याला जर बाहेर काढलं तर प्रेक्षकांची थेट बिग बॉसला धमकी. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. समोर आलेल्या प्रोमोमध्ये भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख आर्याबद्दल एक मोठा निर्णय घेणार असल्याचं दिसून आलं. या प्रोमोमध्ये रितेश आर्याला तिने केलेल्या चुकीबद्दल कठोर शब्दांत सुनावत आहे. तसेच यापुढे तो बिग बॉसला आर्याबद्दलचा अंतिम निर्णय देण्याविषयी सांगत आहे. त्यामुळे आता बिग बॉस आर्याच्या बाबतीत नक्की काय निर्णय घेणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. दरम्यान आर्याने बिग बॉसच्या घरातील नियम मोडला असला तरी नेटकरी मात्र आर्याला पाठिंबा देताना दिसत आहे. मित्रांनो, एकाने कमेंट करत असे म्हटले आहे की या प्रोमोवरून आर्याला बाहेर काढणार असल्याचं वाटत आहे. असं असेल तर आम्ही समजून जाऊ की तुमच्या मते लोकांच्या भावनांना काही किंमत नाही. दुसऱ्याने असं लिहिलं आहे की आर्याला जर घराबाहेर काढलं तर बिग बॉस बघणं बंद करू, ती बाहेर आली तर TRP वर परिणाम होईल. तसंच आणखी एकाने आर्याने जे काही केलं ते चुकीचं असेल तर निक्की इतके दिवस जे करत आहे ते बरोबर आहे का असं म्हटलं आहे. अशा प्रकारे प्रेक्षक थेट बिग बॉसला धमकी देत आहे. आजच्या भाऊच्या धक्क्यावर प्रेक्षकांना पाहायला मिळणार की आर्याला नेमकी कोणती शिक्षा मिळणार.